राज्यात पुन्हा एकदा पावसाची चाहूल लागली आहे. उद्यापासून म्हणजेच गुरुवार बारा जूनपासून संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान तज्ज्ञांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली असून शेतकऱ्यांनीही पुढील पावसाचा अंदाज घेऊन योग्य निर्णय घ्यावा असं आवाहन केलंय. राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार गुरुवार बारा ते सोमवार सोळा जूनपर्यंत या पाच दिवसांमध्ये कोल्हापुरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः शनिवार चौदा ते सोमवार सोळा जून या कालावधीत जोरदार पावसाची शक्यता अधिक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. सध्या काही शेतकरी धूळ पेरणीच्या तयारीत असून त्यांनी पंधरा जून नंतरच पावसाची ओल आणि वापसा लक्षात घेऊन पेरणीचा निर्णय घ्यावा असा सल्लाही त्यांनी दिलाय. ज्यांच्याकडं सिंचनाची आणि बक्कळ ओल असलेली शेतजमीन आहे त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर पेरणी करू शकतात. गेल्या आठवड्याभरात मान्सून पुणे मुंबई भागात पोहोचून थांबलेला आहे. मात्र बारा जूनपासून वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तेरा जून रोजी तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस तर चौदा जूनपासून मृग नक्षत्राचा प्रभावी पाऊस होण्याचा अंदाज आहे.